नमस्कार मित्रांनो, आज आपण database काय आहे, data warehouse आणि data lakehouse काय आहे, यांचा फरक काय आहे, ह्या सर्व गोष्टी आज जाणून घेणार आहोत. जेव्हा आपण कॉलेजमध्ये शिकलो की डेटाबेसेस हा एक विषय असतो, रिलेशनल डेटाबेसेस, तर त्यावेळेस आपल्याला SQL technology वगैरे ह्या माहीत असतात. किंवा जसं आपण कुठे जॉब करायला लागलो तर त्यावेळेस आपल्याला सुरुवातीला SQL डेटाबेसेसमध्ये काम करायला लागतं. जसं मी काय केलं होतं की सुरुवातीला मला फक्त SQL databases किंवा रिलेशनल डेटाबेसेस एवढंच माहीत होतं. पण जसा जसा एक्सपिरियन्स होत गेला त्यावेळेस मला डेटा वेअरहाऊसमध्ये काम करावं लागले, नंतर data lakehouse वगैरे अशा ह्या गोष्टी आपल्याला शिकाव्या लागतात जेव्हा आपण डेटाच्या फील्डमध्ये काम करतो त्यावेळेस. ह्या गोष्टी जरी तुम्हाला प्रॅक्टिकली खूप काम करायची वेळ नाही जरी आली तरी परंतु जेव्हा आपण एखाद्या गोष्टीमध्ये काम करतो, SQL मध्ये काम करतो, तर त्याच्या अराउंड काय चाललंय हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण काय करणार आहोत की आज या विषयाबद्दल जाणून घेणार आहोत, त्यांच्यातला फरक काय आहे ते बघणार आहोत आणि त्याच्या यूज केसेस वगैरे काय आहे ते आपण बघणार आहोत. तर चला तर बघूया. सर्वात प्रथम database म्हणजे काय ते जाणून घेऊया. database म्हणजे जनरली रिलेशनल database असतात, जिथे आपल्याला जो काही ॲप्लिकेशन किंवा सॉफ्टवेअर असेल, एखादं फ्रंट एंडचं सॉफ्टवेअर असेल, ते काही जे ट्रान्झॅक्शन्स होत आहेत, म्हणजे काही सेल्सचे ट्रान्झॅक्शन्स, बँकचे ट्रान्झॅक्शन्स वगैरे जे काय होत आहेत, ते ट्रान्झॅक्शन्स पर्टिक्युलरली झाल्यानंतर ते एका डेटाबेसमध्ये स्टोअर होतात. म्हणजे हे database असे डिझाईन केलेले असतात की they can capture and record the data. हे OLTP process through होणार. OLTP म्हणजे काय? Online transactional processing. आणि हा जो काही डेटा आहे तो लाईव्ह आणि रिअल टाईम असेल, म्हणजे जसं ट्रान्झॅक्शन होईल तसं डेटाबेसमध्ये डेटा स्टोअर होईल आणि हा डेटा टॅबलर फॉर्मॅटमध्ये रोज आणि कॉलम्समध्ये स्टोअर होतो. जसं SQL databases तुम्हाला माहीत असेल, SQL मध्ये आपला डेटा जो आहे टेबल आणि टेबलमध्ये रोज आणि कॉलम्स असतात, तर त्या हिशोबाने तुम्हाला हा डेटा स्टोअर होतोय आणि हा डेटा एकदम क्लीन असतो, म्हणजे याच्यात काही असं काही जंक कॅरेक्टर वगैरे म्हणा, काही स्पेशल कॅरेक्टर्स वगैरे असे काही नसतात. जसा डेटा येईल तसा तो स्टोअर केला जाईल आणि याचे फ्लेक्झिबल स्कीमा असतात, म्हणजे जसं काही जे काही ऑर्गनायझेशन असेल डेटाचं ते फ्लेक्झिबल असेल, म्हणजे आपल्याला वाटलं तर आपण त्यात काही चेंजेस करू शकतो. हे झालं general concept about the database, की जिथे SQL हे एक टेक्नॉलॉजी आहे की जिथे आपण क्वेरीज लिहू शकतो, डेटा रिट्रीव्ह करू शकतो, बघू शकतो. परंतु या डेटाबेसमध्ये आपल्याला डेटा जो येणार आहे तो डायरेक्टली फ्रंट एंडच्या ॲप्लिकेशनमधून डेटाबेसमध्ये लोड केला जातो. म्हणजे फ्रंट एंड जे ॲप्लिकेशन असतं सॉफ्टवेअरचे, त्याच्यात असे सॉफ्टवेअर्स लिहिलेले असतात की जे डायरेक्टली डेटा डेटाबेसमध्ये स्टोअर करण्याचं काम करतात.
मग आता data warehouse काय? Data warehouse काय आहे की this is design for analytical processing. Analytical processing म्हणजे काय की जे ॲनालिटिकल काम करायचे किंवा रिपोर्टिंग काम करायचे किंवा डॅशबोर्ड्स वगैरे बनवायचे, त्यासाठी जो जशा प्रकारचा डेटा लागतो त्या टाईपचा डेटा ह्या ॲनालिटिकल प्रोसेसिंगमध्ये OLAP, OLAP म्हणजे काय, ऑनलाईन ॲनालिटिकल प्रोसेसिंग ह्या प्रोसेस थ्रू होत असतं. आणि यात काय असतं की ही data warehouse आहे, म्हणजे रिलेशनल डेटाबेस सारखंच असतं, परंतु यात जो डेटा येतो ना तो वेगवेगळ्या सोर्स सिस्टमकडून येतो. तो सोर्स सिस्टमकडून येणारा जो डेटा आहे ना तो आपण मग सध्याचा डेटा किंवा हिस्टॉरिकल डेटा तो पण स्टोअर केला जातो. तो कशा पद्धतीने केला जातो, तर तुम्ही बघा मागच्या स्लाइडमध्ये एकच डेटाबेस होता, तर आत्ताच्या ह्या स्लाइडमध्ये तीन डेटाबेसेस आहे. जे ETL ही इथं प्रोसेस आहे त्यानुसार इथं डेटा लोड करतात. आता ETL म्हणजे काय? ETL म्हणजे एक्स्ट्रा ट्रान्सफॉर्म आणि लोड. ह्या पद्धतीचा जो डेटा आहे तो वेगवेगळे टूल्स असतात, त्या टूल्स थ्रू म्हणजे let's say SSIS, SQL Server Integration Services, Pentaho, SAPचं BODS, असे वेगवेगळे टूल्स आहे जे ETL technology use करतात आणि जो डेटा सोर्स सिस्टममधून घेतात त्याच्यावरती ट्रान्सफॉर्मेशन करतात आणि नंतर लोड करतात डेटाबेसमध्ये. तर अशा पद्धतीचा हा डेटा केला जातो आणि हा डेटा समराईज स्वरूपात असतो. म्हणजे जो SQL डेटाबेसेसमध्ये डिटेल स्वरूपात असतो, म्हणजे रोजचा रोज डेटा, डेलीचा डेटा जसा जसा, म्हणजे एक ट्रान्झॅक्शन झालं तर एक रोज डेटाबेसमध्ये स्टोअर होतो. परंतु डेटा वेअरहाऊसमध्ये काय होतं ना की टेबलमध्ये डेटा स्टोअर होतो, परंतु तो समराईज फॉर्मॅटमध्ये. समराईज म्हणजे काय, मंथली डेटा आला, क्वार्टरली डेटा, इयरली डेटा, म्हणजे पूर्ण महिन्याचा डेटा एकत्र स्टोअर केला जातो. पूर्ण क्वार्टरचा 3 महिन्याचा जो डेटा आहे तो एका टेबलमध्ये क्वार्टरली डेटा स्टोअर केला जातो. हे का केलं जातं की कारण आपला जो डेटा आहे तो व्यवस्थित लवकर आपल्याला रीड करता आला पाहिजे आणि जसे रिपोर्ट्स बनवायचे आपल्याला, मंथली रिपोर्ट्स बनवायचे, क्वार्टरली रिपोर्ट्स, इयरली रिपोर्ट्स बनवायचे, तर त्यासाठी आपल्याला हा डेटा समराईज फॉर्मॅटमध्ये स्टोअर करावा लागतो. आणि याचा स्कीमा जो असतो रिजिड असतो जरा, म्हणजे आपल्याला सहजासहजी डायरेक्टली स्कीमामध्ये वगैरे चेंजेस करता येत नाही. जे काय आहे ते सिस्टमॅटिकपणे व्यवस्थित ETL process through सगळं सर्व आपल्याला करावं लागतं. तर अशा पद्धतीने हे एक data warehouse आहे. आता याच्यातले फरक काय नेमके, की फरक काय आहे की डेटाबेसमध्ये आणि data warehouse. Database हा डिझाईन फॉर ट्रान्झॅक्शन्स असतो. ट्रान्झॅक्शन्स म्हणजे काय, जे काय रोजचे रोज ट्रान्झॅक्शन होत आहे फ्रंट एंड ॲप्लिकेशनमध्ये ते डायरेक्टली स्टोअर होतात. आता data warehouse मी तुम्हाला सांगितलं की समराईज डेटा असतो, त्यामुळे तो अनालिटिक्स आणि रिपोर्टिंगसाठी यूज केला जातो. याच्यात फ्रेश आणि डिटेल असतो, म्हणजे डेटाबेस फ्रेश आणि डिटेल म्हणजे एकदम प्रत्येक दिवसाचा डेटा, प्रत्येक मिनिटाचा डेटा एक एक रोने स्टोअर होतो. म्हणजे हा खूप मोठे टेबल्स मध्ये म्हणजे डेटामध्ये स्टोअर होतो. त्यानंतर data warehouse आहे तो पेरियडिकली रिफ्रेश होतो. पेरियडिकली म्हणजे की पूर्ण दिवसभराचं झालं ट्रान्झॅक्शन, ते एकदाच घेणार आणि बाय एंड ऑफ डे तो डेटाबेसमध्ये स्टोअर केला जातो. किंवा काही वीकली होतात, काही मंथली होतात, जशी काही ऑर्गनायझेशनची पॉलिसी असेल त्यानुसार, आणि तो समराईज असेल, जसं मी सांगितलं मंथली, इयरली, क्वार्टरली वगैरे. आणि त्यानंतर हे स्लोली वर्क होतात डेटाबेसच्या क्वेरीज. म्हणजे काय होतं ना की आपण एखादा क्वेरी फायर केली की आपल्याला मला एक पूर्ण वर्षभराचा डेटा रिट्रीव्ह करायचा आहे, तर खूप सारा डेटा असतो डेटाबेसमधून मध्ये, त्यामुळं ते स्लो डाऊन करू शकतं ट्रान्झॅक्शनल प्रोसेसेस आणि डेटा पण रिट्रीव्ह व्हायला खूप स्लो टाइम घेतं. आणि डेटा वेअरहाऊसमध्ये हे कोणत्याही प्रोसेसमध्ये इंटरफेअर करत नाही, त्यामुळे ह्या क्वेरी ज्या आहेत ते फास्टर असतात, data warehouse फास्टर असतात. आपण सहजासहजी डेटा आपण रिट्रीव्ह करू शकतो कारण समराईज डेटा असतो. आता तिसरी जी टर्म आहे data lakehouse, जी आता तुम्ही ही डायग्राम बघू शकता की ह्या डायग्राममध्ये तुम्हाला वेगवेगळ्या सोर्सेसमधून डेटा आलेला आहे. फाईल्स आलेले, डेटाबेसेस आले, ऑडिओ व्हिडिओ डॉक्युमेंट्स आहे, सोशल फीड्स आहे, web app, sensors, IoT, cloud sources वगैरे. याच्यातून जर सर्व काही डेटा असतो वेगवेगळ्या फॉर्मॅटमध्ये, वेगवेगळ्या स्ट्रक्चरमध्ये हा डेटा आलेला असतो आणि हा स्टोअर करण्याचं काम हा एकदम रॉ स्वरूपाचा असतो. स्ट्रक्चर्ड असू शकतो, सेमी स्ट्रक्चर्ड असू शकतो किंवा अनस्ट्रक्चर्ड असू शकतो. म्हणजे हे सर्व काही डेटा आहे तो डेटा लेक हाऊसमध्ये स्टोअर केला जातो. आणि लार्ज अमाऊंट ऑफ डेटा म्हणजे खूप सारा डेटा आहे तो आपल्याला जर स्टोअर करायचा असेल तर आपण डेटा लेक हाऊस यूज केला पाहिजे. म्हणजे यूज केसेस आहे तर त्या ML आणि AI, ML म्हणजे काय, मशीन लर्निंग किंवा डाटा सायन्सचे जे प्रोजेक्ट्स असतात त्यात हे अशा पद्धतीचा डेटा, म्हणजे let's say फेसबुकमध्ये डेटा आहे, खूप सारे कमेंट्स आहे, एखादी पोस्ट आहे, त्या पोस्टच्या खूप सारे कमेंट्स आहे, त्या कमेंट्स आपल्याला अनालाइज करायचे तर मशीन लर्निंग अल्गोरिदम्स काय करू शकतात, त्या कमेंट्स घेऊ शकतात, त्या डेटा लेक हाऊसमध्ये टाकून मग त्याच्यावरती आपल्याला प्रोसेसिंग करून रिझल्ट देऊ शकतात. त्यासाठी अशा पद्धतीचा आपल्याला यूज केसेस आपण यूज करू शकतो. ट्विटरचं फीड्स आहे, काही ट्विटरचे ट्विट्स असतात ते पण आपण याच्यात लोड करून त्याच्यावरती अनालिसिस करू शकतो. बरेचसे असतात, काही सेन्सर्सचा डेटा असतो, सेन्सरमध्ये काही अनालिसिस करायचे त्यावेळेस आपल्याला हे डेटा लेकचं युजफुल होऊ शकतात. त्यानंतर आता हे can organize and put into database or data warehouse. मग डेटा लेक हाऊस ऑर्गनाइज करू शकतो, ते आपल्या डेटा वेअरहाऊसमध्ये टाकू शकतं किंवा डेटाबेसमध्ये पण टाकू शकतो डेटा, जसं पाहिजे तसं. तर अशा पद्धतीने भरपूर सारे आपले जो काही डेटा असेल, कोणत्याही स्वरूपाचा डेटा असेल तो आपण डेटा लेक हाऊसमध्ये टाकू शकतो. आता यातले कोणतं नेमकं चूज करायचं की कोणता डेटाबेस घ्यायचा की data warehouse घ्यायचा की डेटा लेक घ्यायचा, हे सर्व काही आपण म्हणू शकतो की कोणतंही एक बेटर नाही दुसऱ्यापेक्षा. प्रत्येकाचा यूज प्रत्येक ठिकाणी काहीतरी आहे त्यासाठी आपल्याला database स्मॉल डेटा असेल किंवा काही ॲप्लिकेशन्स असतील त्यावेळेस आपण यूज करू शकतो. तर हे सर्वसे कंपनीची पॉलिसी, जे डेटा आर्किटेक्ट वगैरे असतात ते डिसाईड करतात का कोणत्या पद्धतीचा डेटा आहे त्यानुसार हे डिसाईड केलं जातं. आणि त्या डेटावरती काय करायचं, म्हणजे डेटा रिपोर्टिंगसाठी यूज करायचा आहे की काही अनालिसिससाठी यूज करायचा आहे की अजून कोणत्या यूजसाठी करायचं आहे, तर त्यावरती हे डिपेंड आहे. आणि company can have only one or all the options, म्हणजे फक्त database असू शकतो किंवा तिन्ही पण कॉम्बिनेशनमध्ये असू शकतात. तर हे कम्प्लिटली डेटा कोणत्या स्वरूपाचा आहे त्यानुसार डिसाईड केलं जातं. तर अशा पद्धतीने ह्या काही कन्सेप्ट्स आहे database, data warehouse आणि डेटा लेक. तर मला आशा आहे ह्या गोष्टी तुम्हाला समजल्या असतील. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारू शकतात. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.